आपण म्हणतो त्याच्या वचनामध्ये सर्वात महत्वाचं जे वचन आपण म्हणतो की हा कोण, हा कोण, हा कोण असं का म्हणता, हा आमचा, हा आमचा, हा आमचा असे म्हणावे आणि कुडल संगम देवा मी तुमचा घरचा पुत्र तुम्ही मानावे, अशा पद्धतीची घोषणा महात्मा बसवेश्वर त्या काळामध्ये करतात. प्रत्येक जिल्ह्यामध्ये दोन दोन ठिकाणी आमच्या या वेगवेगळ्या बैठका सभा झाल्या. या सभेमध्ये प्रत्येकाला विचारलं की बाबा याच्यामागचं कारण काय, आम्ही असं का म्हणतोय. त्याही वेळेला सर्वांनी असं ठणकावून सांगितलं की येस, आम्ही सर्वजण या भारत मातेचे पुत्र आहोत, या सनातनी धर्माचा एक भाग आहोत आणि हिंदू धर्माचा आम्ही एक वारस आहोत. जगज्योती महात्मा बसवेश्वरांच्या जयंतीनिमित्त हिंदू वीरशैव लिंगायत मंच आणि मुंबई तरुण भारत यांच्या संयुक्त विद्यमाने महात्मा बसवेश्वरांच्या कार्यावर जो एक विशेषांक काढलेला आहे, या विशेषांकाच्या प्रकाशनाच्या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेल्या सर्वांचं मी मनपूर्वक स्वागत करतो. या कार्यक्रमाला उपस्थित असलेले राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे पश्चिम महाराष्ट्र कार्यवाह डॉक्टर दबडगाव, या कार्यक्रमाचे प्रमुख वक्ते आणि प्रमुख अतिथी डॉक्टर अरविंद जत्ती, या कार्यक्रमाला विशेष करून उपस्थित असलेले राज्यसभेचे खासदार डॉक्टर अजित गोपछडे, हिंदू वीरशैव लिंगायत मंच पश्चिम महाराष्ट्र प्रांताचे संयोजक डॉक्टर राजूकाका हिरेमठ, प्रांताचे कार्यकर्ते श्रीयुत SB Patil sir, doctor Swati Malang, Mumbai Tarun भारतचे योगिनी मॅडम आणि देवरे सर, विश्व हिंदू परिषदेचे प्रांत कार्यवाह किशोरजी आणि बसवेश्वरांचे अभ्यासक डॉक्टर पट्टण साहेब, याबरोबरीनं माझ्यासमोर असलेले अनेक मान्यवर, या सर्वांचं या निमित्ताने मी सहर्ष स्वागत करतो. हिंदू वीरशैव लिंगायत मंचाची स्थापना का झाली, याच्या मागचं कारण काय, ही जर गोष्ट आपण विचारात घेतली तर लक्षात असं येतं इंग्रजांनी एक परंपरा घालून दिलेली आहे की दर 10 वर्षांनी या संपूर्ण भारताचं जनगणना करायची आणि या जनगणनेमधून अनेक निष्कर्ष काढत आणि 1951 मध्ये झालेली जनगणना आणि 2011 मध्ये झालेली जनगणना याच्यामध्ये जर लोकसंख्येचा विचार करायला गेलो तर 1951 मध्ये 87.09% इतका हा हिंदू समाज होता. तर 2011 मध्ये ही संख्या घटत घटत 82.59 म्हणजे जवळजवळ 4.5 पौणे 5% फरक पडला, जेणेकरून 4.5 ते 5 कोटी जे स्वतः हिंदू म्हणून जन्मलेले आहेत पण हिंदू म्हणून सांगत नाही आहेत, अशी एक अभ्यास त्यामध्ये लक्षात आलेला होता. त्यामुळं आपल्याला माहिती आहे की हिंदू घटा देश बटा हे वाक्य जितकं सत्य आहे त्याची प्रचिती आज आपण पाहतो आहोत. परवा झालेलं पहलगामधलं हत्याकांड असेल, काही दिवसांपूर्वी बंगालमध्ये होत असलेलं एकूणच स्वैराचार असेल, यामध्ये ज्या ज्या ठिकाणी हिंदू हा कमी झालेला आहे त्या त्या ठिकाणी देशाला धोका निर्माण झालेला आहे. त्यामुळे हिंदू वीरशैव लिंगायत मंच म्हणून काय काय करायचं असं ज्या वेळेला ठरलं त्याला सर्वप्रथम म्हटलं की वीरशैव लिंगायत हा जो समाज आहे या समाजाचे ज्या प्रमुख जगद्गुरू आहेत त्यांना भेटण्याचा कार्यक्रम ठरवला आणि 22,500 किलोमीटरचा प्रवास करून जवळजवळ 10 ते 12 मंडळी या सर्व जगद्गुरूंची भेटी घेतल्या आणि त्यांना सगळ्यांना विनंती केली की असा असा सगळा प्रकार सर्व देशामध्ये चालू आहे, त्यामुळे आपण सगळ्यांनी मिळून एक भूमिका आपण निश्चित केली पाहिजे. त्यामुळे याबद्दल तुमचं मत काय? एकूणच आपल्या कामाची सुरुवात म्हणा आणि एकूणच असलेलं वातावरण यामध्ये सर्वच्या सर्व जगद्गुरूंनी, पाचही जगद्गुरूंनी एक मुखाने त्यांनी घोषणा अशी केली की आम्ही सर्वजण हिंदू धर्माचाच एक भाग आहोत. त्यामुळे पहिली यशस्वीता या भेटीमुळे मिळाली. आणि त्यानंतर विदर्भ मराठवाडा प्रांतामध्ये प्रवास झाला. 8 जिल्ह्यांचा प्रवास हा 4 दिवस आणि हे सगळं करण्यासाठी पुन्हा एक 8-10 कार्यकर्ते सर्व सर्व ठिकाणी आम्ही गेलो. प्रत्येक जिल्ह्यामध्ये 2-2 ठिकाणी आमच्या या वेगवेगळ्या बैठका सभा झाल्या. या सभेमध्ये प्रत्येकाला विचारलं की बाबा याच्यामागचं कारण काय, आम्ही असं का म्हणतोय? त्याही वेळेला सर्वांनी असं ठणकावून सांगितलं की येस, आम्ही सर्वजण या भारत मातेचे पुत्र आहोत, या सनातनी धर्माचा एक भाग आहोत आणि हिंदू धर्माचा आम्ही एक वारस आहोत, अशा पद्धतीची घोषणा सर्वांनी केली. त्यामुळं थोडंसं एका अर्थाने सामर्थ्य आमच्या सर्वांच्या मध्ये आलं असं आपण म्हणूया. त्यानंतर विविध कार्यक्रम आपण करण्याच्या करत गेलो.
आणि याला महाराष्ट्र सरकारने सुद्धा थोडी बहुत दखल घेतली असं कळलं, असं मला वाटलं. आणि आपल्यासमोर आज उपस्थित असलेले डॉक्टर गोपछडे यांना राज्यसभेचे खासदार म्हणून त्यांची निवड झालेली आहे. आम्हाला वाटतं ह्या सगळ्या गोष्टी ज्या होत्या त्यांनी त्यांच्या भाषणामध्ये पण सांगितलेलं आहे की मी हिंदू वीरशैव लिंगायत मंचाचा कार्यकर्ता आहे आणि त्या निमित्ताने मी पूर्ण महाराष्ट्रभर फिरलो आणि त्याचंच फळ म्हणजे आज मला खासदारकी मिळालेली आहे. आणि एकदा खासदारकी मिळून ते गप्प बसलेले नाही आहे. अगदी भक्ती स्थळपासून ते शक्ती स्थळपर्यंत, म्हणजे लातूर जिल्ह्यातल्या अहमदपूरमधून असलेल्या मठामधून ते मंगळवेढ्यापर्यंत वीरशैव लिंगायत समाजामधील जे जे कोणी चांगल्या पद्धतीने काम केलेलं आहे आणि समाजासाठी झटलेले आहे आणि आपलं एक वैशिष्ट्य या भारत राष्ट्रामध्ये निर्माण केलेलं आहे, अशा सर्व वीरशैव लिंगायत समाजामधील सन्मान आपण करावा यासाठी त्यांनी जवळजवळ 18 दिवसाचा प्रवास त्यांनी केला. आणि या निमित्ताने किमान एक 15 ते 20 हजार लोकांपर्यंत आम्ही पोहोचलो आणि हा सगळा संदेश त्यांच्यापर्यंत पोहोचवलेला. 2021 साली जनगणना व्हायची होती, पण दुर्दैवाने आपण त्यावेळेला कोरोनाच्या महामारीमुळे त्रस्त होतो, त्यामुळं आता पुढे पुढे होत गेलेली आहे. आणि कदाचित पुन्हा याच वर्षी 2025ला ही जनगणना होऊ घातलेली आहे. त्यामुळे आपल्याला सर्वांना सज्ज राहायचं आहे. आणि आमचं कुल काय, आमचं मूळ काय, आम्ही कुणाचे वंशज आहोत, आम्ही कुठल्या धर्माच्या मध्ये येतो, या सगळ्या गोष्टी आपण सर्वांना सांगितलेल्या आहेत आणि तशा पद्धतीनं आपण कार्यवाही करायची आहे हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. या सर्वांमध्ये आजचा जो विषय आहे तो सगळ्यात महत्वाचा की हे सर्व करत असताना आम्ही अनेक विरक्त मठांच्या यांना भेटलो, वचनानंद स्वामी असतील किंवा महामृत्युंजय स्वामीजी असतील, या सर्वांना भेटल्यानंतर सुद्धा त्यांच्याही मनामध्ये हीच कल्पना होती की येस, आम्ही या सनातन हिंदू धर्माचाच एक भाग आहोत. हे असं असल्यानंतर मला असं वाटतं की त्यांच्याबरोबर जर विचार केला तर 12व्या शतकामध्ये ज्या जगज्योती महात्मा बसवेश्वरांनी एक वेगळ्या प्रकारची क्रांती केली, ज्या वेळेला आपल्या समाजाला वेगवेगळ्या प्रकारच्या भेदांनी ग्रासलं होतं, ते लिंगभेद असतील, वर्णभेद असतील, वर्गभेद असतील, या सर्वांना छेदून समतायुक्त समाज निर्माण करण्याची ध्यास त्यांनी घेतला आणि त्यासाठी वयाच्या 8व्या वर्षीपासून त्यांनी बंड करायला सुरुवात केली आणि शेवटपर्यंत ते लढत राहिले. की आपण म्हणतो त्याच्या वचनामध्ये सर्वात महत्वाचं जे वचन आपण म्हणतो की हा कोण, हा कोण, हा कोण असं का म्हणता, हा आमचा, हा आमचा, हा आमचा असे म्हणावे आणि कुडल संगम देवा मी तुमचा घरचा पुत्र तुम्ही मानावे, अशा पद्धतीची घोषणा महात्मा बसवेश्वर त्या काळामध्ये करतात. म्हणजे माझ्यासमोर एकही नीच माणूस नाही, एकही उच्च माणूस नाही, सर्व माणसं समान आहेत. ईश्वराचा अंश हा प्रत्येक माणसामध्ये आहे, त्यामुळं प्रत्येक माणूस हा देवासमान आहे अशी त्यांची अनुभूती होती. त्या काळामध्ये माझी मुंज मी करणार नाही जोपर्यंत माझ्या मोठ्या बहिणीचं मुंज होणार नाही, अशा पद्धतीचा ठाम निर्धार करून शेवटपर्यंत त्यांनी मुंज करून घेतलेली नाहीये आणि त्या कारणाने त्यांच्या घरातून बाहेर पडावं लागलं. अशा या महान महात्म्याचं जयंती आज येते आहे आणि या जयंतीच्या निमित्ताने हा जो आपला बसवेश्वरांचा विचार आहे तो विचार सर्वसामान्यांपर्यंत जावा आणि सर्वांना महात्मा बसवेश्वरांचे विचार कळावेत, महात्मा बसवेश्वरांची त्यावेळची कार्यशैली कळावी, या सगळ्यांचा विचार करून वेगवेगळ्या लोकांना आपण आवाहन केलं आणि अशा पद्धतीचा एक अंक आपण तयार करावा आणि तो अंक साधारणतः बसवेश्वर जयंतीच्या म्हणजे अक्षय तृतीयेच्या अलीकडे किंवा पलीकडे तो प्रकाशित करावा असं ज्यावेळेला ठरलं त्यावेळेला एक बैठक याच्यामध्ये झाली पुण्यामध्ये आणि त्यामध्ये मुंबई तरुण भारत आणि हिंदू वीरशैव लिंगायत म्हणजे जे अनेक कार्यकर्ते यामध्ये सामील होते आणि याचा परिपाक म्हणून जवळजवळ 21 लेख या ठिकाणी आलेले आहेत, हे लक्षात घ्या. आणि बसवेश्वरांविषयी माहिती असणारे इतके जण या महाराष्ट्रामध्ये मिळू शकतात, यापेक्षा जास्त आहे, पण जितक्या लोकांना शक्य झालं तितक्या लोकांना कॉन्टॅक्ट केला आणि आज 21 लोकांनी त्यामध्ये आपले लेखन केलेलं आहे. या लेखनामध्ये सामाजिक समता, सामाजिक समरसता पासून ते लिंगभेद असेल किंवा वर्गभेद असेल याच्या विरोधात लिहिणारे त्यांचं जे लेखन होतं ते लेखन त्याच्या समोर आलेलं आहे. आणि मला या अंकाचं कौतुक वाटावं वाटतं आणि मुंबई तरुण भारतचं विशेष कौतुक या ठिकाणी मी करतो, कारण हा जो विचार 12व्या शतकामध्ये महात्मा बसवेश्वरांनी मांडलेला आहे तो विचार आज भारतालाच नव्हे तर संपूर्ण जगाला तारून नेल असा विचार आहे आणि तो विचार सगळीपर्यंत पोहोचला पाहिजे अशी एक भूमिका घेऊन मुंबई तरुण भारतनी हा अंक काढायचा ठरवला आणि हिंदू वीरशैव लिंगायत मंचाच्या कार्यकर्त्यांनी त्याला सहकार्य केलं. हे सहकार्य सर्व समाजाने केलेलं आहे, आपण लक्षात घेऊया. आणि त्यामुळं या अंकाचं प्रकाशन आता होईलच, एका अर्थाने एक फॉर्मॅलिटी म्हणून आपण इथं ते करतोय. पण माझं असं मत आहे की आपण सर्वांनी जर खऱ्या अर्थाने महात्मा बसवेश्वरांचे विचार सर्वांपर्यंत सर्वदूर पोचायचे असतील, हा कार्यक्रम म्हणजे हा जो आता आपण विशेषांक काढलेला आहे, त्याचं जे प्रकाशन करणार आहे तो प्रकाशन, त्या प्रकाशनाचा कार्यक्रम वेगवेगळ्या ठिकाणी आपण आपल्या ठिकाणी करावा असं मी आव्हान या निमित्ताने करतोय. आणि आता सोलापूरमध्ये आम्ही ठरवलेलं आहे, आतापर्यंत 7 ठिकाणी कार्यक्रम हे फिक्स झालेले आहेत. उद्या सकाळी 11 वाजता संभाजीनगरचे जिल्हाधिकारी डॉक्टर दिलीप स्वामी हे बसवेश्वरांच्या वेळेवर भाषण द्यायला येणार आहेत. त्याच्या अगोदर या प्रकाशनाचा कार्यक्रम आहे. एक मोठं मंडळ सोलापूरमध्ये कसबा गणपती, उद्या संध्याकाळी 6:30ला तो कार्यक्रम ठरलेला आहे. असे वेगवेगळ्या ठिकाणी ज्या ठिकाणी प्रचंड प्रमाणामध्ये हे मॉब येतो, तिथं जनसंख्या असते, यांच्यासमोर महात्मा बसवेश्वरांचे विचार आपल्याला जर सांगायचे असतील तर एका अंकामध्ये तो छापलेला आहे, तो अंक सर्व दूर पसरवला आपण तर ऑटोमॅटिकली ते विचार पसरतील असं माझं एक मत आहे. त्यामुळं या निमित्ताने मी तुम्हाला पुन्हा एकदा आवाहन करतो, हे आज अंकाचं प्रकाशन होईलच, पण याचं प्रकाशन आपापल्या ठिकाणी आपण करावा. आणि म्हणून आणि असं जर झालं तर खऱ्या अर्थाने हा अंक काढण्याचा जो उद्देश आहे तो उद्देश सफल होईल असं मला वाटतंय. मी पुन्हा एकदा महात्मा बसवेश्वरांच्या या जयंतीनिमित्त मी सर्वांना कोटी कोटी त्यांना कोटी कोटी प्रणाम अर्पित करतो. आणि बसवेश्वरांचे कार्य 1% जरी आपल्या हातून झाला तर आपल्या जीवनाचं आपलं आपलं जीवन सफल होईल असं मानणाऱ्यापैकी मी आहे. म्हणून मी पुन्हा एकदा त्याला शुभेच्छा देतो आणि माझं प्रस्तावना संपवतो. धन्यवाद.